CREDAI shelter दो हज़ार चौबीस, maharashtra का सबसे बड़ा real estate expo. एक सौ पचास प्लस डेवलपर्स, छह सौ प्लस प्रॉपर्टीज एक ही जगह पे. यहाँ मिलेंगे नासिक के बेस्ट प्रॉपर्टीज और इंडस्ट्री लीडर्स. तो मिलते हैं ठक्कर्स estate, opposite P T C, A B B circle, Trimbak road, Nashik, बीस से पच्चीस दिसंबर दो हज़ार चौबीस. Don't miss it. Shelter visit नहीं किया तो बाद में बोलना मत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाताच्या सुट्टीच्या अगदी पहिल्याच दिवसापासून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता त्र्यंबकेश्वर या ठिकाणी व्हीआयपी दर्शन सेवा बंद करण्यात आलेली आहे. राज्यासह देशभरातून आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. पाच जानेवारीपर्यंत सर्व प्रकारचे व्हीआयपी दर्शन हे बंद असणार आहे. राजशिष्टाचार संबंधी अतिमहत्त्वाच्या केवळ दिवसभरातून वीस व्यक्तींना व्हीआयपी दर्शनाचा लाभ घेता येणार आहे. नातासुटीच्या आधीपासून म्हणजे चोवीस तारखेपासून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे. पहाटेपासून भाविक दर्शनासाठी रांगा लावत आहेत. तसेच नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेता मंदिर प्रशासनानं व्हीआयपी दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात त्र्यंबकेश्वर मंदिर प्रशासनाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या अनुषंगाने ज्या सुट्ट्या आलेल्या आहेत त्या सुट्ट्यांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. तरी मी देवस्थान ट्रस्टतर्फे निरनिराळ्या माध्यमातून जी देवस्थानमध्ये गर्दी होती त्यामध्ये व्ही आय पी देखील मोठ्या प्रमाणामध्ये येतात. तर राजशिष्टाचार असलेल्या केंद्रीय स्तर, राज्यस्तर, जिल्हाधिकारी यावरून राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना लेखी पत्रव्यवहार, त्या पद्धतीचा लेखी पत्रव्यवहार जर असेल तर अशा वीस लोकांना दररोज वेगवेगळ्या विभागाच्या प्रत्येक विभागाच्या वीस लोकांना सकाळी सात ते दहा व सायंकाळी सहा ते सात या वेळेमध्येच राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना दर्शन घेता येईल. त्यामुळे मी या ठिकाणी सूचित करू इच्छितो की दिनांक बावीस डिसेंबर ते पाच जानेवारीपर्यंत या व्यतिरिक्त सर्व व्ही आय पींचं दर्शन.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.